माजी आमदार गणपतशेठ गायकवाड व आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत त्यांचा आमदार विकास निधीतून सेवा महोत्सवाअंतर्गत सार्वजनिक सोसायट्यांमधील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग आणि लहानग्यांसाठी आरामदायी बाकड्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद लाभला. उपस्थितांचा चेहरा हसरा करण्याचे समाधान देणारा हा स्तुत्य उपक्रम जनतेच्या सेवेसाठी राबवण्यात आला.
मॅडमचं सर्वात प्रथम धन्यवाद मॅडम. आम्हाला आम तुम्ही आला तुम्ही आम्हाला जे वेळोवेळी सहकार्य केलं त्याबद्दल आपलं धन्यवाद. आणि आज आम्हाला बेंचेससाठी दिले, ओपन जिम दिलेले, रस्ता चांगला दिलेला आहे मॅडमनी येण्या जाण्यासाठी, परमिशन वापरसाठी सिमेंट क कॉन्क्रीटीकरण केलेलं आहे, त्याबद्दल मॅडमचं धन्यवाद.
माननीय आमदार श्री सुलभाताई गणपतशेठ गायकवाड यांनी आमच्या Sudama Sanjay आणि आयुष अपार्टमेंटला चांगल्या प्रकारचं रोड आणि पाण्याची सुविधा केल्याबद्दल व लाईटीची सुविधा केल्याबद्दल आणि वयोवृद्ध माणसाला बाकडं दिल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
Yamuna cooperative housing society, Govind complex, D Yamuna.
करावे तेवढे आमदारांचे कौतुक थोडेच वाटते.
अ, आपल्या बिल्डिंग राजाराम प्लाझामध्ये अ, ज्येष्ठ नागरिकांची संख्या जास्त असल्यामुळे आम्ही मागच्या मला वाटतं एक दोन महिन्यापूर्वी अर्ज केला होता की आम्हाला बेंचेस पाहिजे.
Shri Narayan A cooperative housing society,
एक दोन तीन विंग आहेत आमच्या टोटली, त्यामुळे आम्हाला दोन तीन तीन विंग आहेत, त्यामुळे आम्हाला सांगितलं होतं की आम्हाला एक सहा बेंचची गरज आहे असं सांगितलं. त्यावेळी सांगितलं की तुम्ही अर्ज द्या आणि अ, तुम्ही अ, जसं बेंच येईल तसं तुम्हाला ऑफिसवरून कॉल येईल. तसं आज आम्हाला कॉल आला. आणि याच्यापूर्वी पण आम्ही बोरवेलचं पण अर्ज दिला होता, त्यांनी पण अ, मला वाटतं आठवड्यापूर्वी पंधरा दिवसापूर्वी आम्हाला बोरवेल मारून दिले आणि कंप्लीट झालेलं आहे काम.
Pandurang Krupa cooperative housing society, Pandurang Krupa या.
आणि असंच त्यांनी आम्हाला सहकार्य करावं, आम्ही सुद्धा आमच्या सोसायटीमध्ये त्यांना पुष्कळ ह्यापूर्वी सहकार्य करू.
आभारी आहे. गेली तीन टर्म गणपत सेठ या वा मतदारसंघातून आमदार होते. त्यांनी जे सहकार्य केले त्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या पत्नी सौ सुलभाताई गायकवाड या कार्य करत आहेत.
आयुष अपार्टमेंट या.
आणि कालसुद्धा आम्हाला सोसायटीला त्यांच्याकडून घनकचरा जमा करण्याकरता डबे देण्यात आलेत आणि आज आम्हाला बेंच देण्यात बसलेला सिनियर व्यक्तींकरता खूप चांगला उपक्रम आहे आणि आम्ही धन्यवाद मानतो त्यांचे. असंच सहकार्य त्यांच्याकडून मिळत राहो ही एक अपेक्षा.
रॉयल रेसिडेन्सीचे सदस्य या ठिकाणी त्यांचा बागडा बेंचेस स्वीकार करतायत.
आज अ, मा- पहिला तर धन्यवाद देते की आज आमच्या आमदार ज्या आहेत त्या आमच्या प- म्हणजे सुलभाताई गायकवाड आहे, लेडीज आहे, त्याच्यामुळे त्यांच्या खूप खूप अ, त्यांना शुभेच्छा, पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देते.
विशाल
आणि त्यांनी आम्ही अ, सुरुवातीला अर्ज केलेला होता याच्यासाठी, बाकड्यांसाठी, तर अ, त्यांचा आज आम्हाला फोन आला. फोन आल्यामुळे आम्ही सर्व म्हणजे जेंट्स सगळे ड्युटीवर गेले असल्यामुळे आम्ही तिघीजणी इथे आलेलो आहे. आणि त्यांनी आम्हाला जो अ, जे बाकडे दिलेले आहे म्हणजे अ, वयोवृद्धांसाठी, त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद.
रमेश अपार्टमेंट, रमेश अपार्टमेंट.
कोई भी कार्य है जो कि वो तत्पर जो है पहुंचती हैं, किसी भी कार्य में हो वो जगह पे जो है पहुंचती हैं और उसका निराकरण करती हैं। चाहे वो सफाई का कार्य हो, चाहे वो पानी का कार्य हो, चाहे वो स्ट्रीट लाइट का कार्य हो, चाहे कोई दुर्घटना हो या जल भराव हो या गटर का कोई भी प्रॉब्लम हो, तो।
सुलभा ताई गायकवाड जो है मेन समय पे पहुंच करके उसका निराकरण करती हैं. हम इसके लिए सुलभा ताई और गणपत दादा को बार बार धन्यवाद करते हैं और शिवम कॉम्प्लेक्स की तरफ से उनको बधाई देते हैं और धन्यवाद देते हैं कि वो इसी तरह से आगे बढ़ती रहें और भारतीय जनता पार्टी का जो है कार्यकाल इसी तरह से हमेशा बढ़ती बढ़ता बढ़ता रहा और इसी तरह से हर बार वो जीतती रहें. इसी के साथ हम अपनी उनको शुभकामनाएं देते हैं. जय भारत, वंदे मातरम.
पंचवीस वर्ष मी आमदार साहेबांना ओळखतो. त्यांच्या कार्याची, माणसं जमवण्याची आणि माणसांना इज्जत देण्याची पद्धत वेगळीच आहे. त्याच्यामुळं त्या आज या ठिकाणी नसताना पण त्यांच्या मिसेस बहुसंख्य मतांनी निवडून आल्या. त्या मागे सर्व आमदार साहेबांचाच हात आहे आणि जनतेला जी मदत करतात गोरगरिबांना, ते गोरगरीब त्यांना विसरले नाही. एवढं बोलता आणि मी आमदार साहेबांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो की आमच्या सोसायटीला त्यांनी मनापासून काय सहकार्य केलेलं आहे आणि इथून पुढे करतील. धन्यवाद.
या कार्यक्रमाला माजी परिवहन सभापती सुभाष मस्के, मंडळ अध्यक्ष संतोष शेलार, विजय उपाध्याय, नितेश म्हात्रे, मनोज माळी, संदीप तांबे, ज्येष्ठ कार्यकर्ता वंदनाताई मोरे तसेच विविध सोसायट्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खुशी सुर्वेसह भक्ती केंगार आणि प्रियंका गायकवाड, janshakti, kalyan.